विलासरावजींना अभिवादन. विलासबागेत लाखोंचा जनसमुदाय. लोकनेते स्वर्गीय विलासरावजींना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाभळगाव येथील विलासबागेत लाखोंच्या जनसमुदायाने अभिवादन केले. गेल्या 13 वर्षापूर्वी म्हणजेच 14 ऑगस्ट 2012 रोजी जगाचा निरोप घेणारे विलासरावजी आजही आपल्यात नाहीत असे कोणालाही वाटत नाही. जगाच्या पाठीवर कुठेही गेले तर लातूर म्हटले की विलासरावजींचे का असे कोणीही प्रश्न करताना आपणास दिसून येते. कर्तृत्व, दातृत्व व मातृत्वाचा संगम म्हणजेच विलासरावजी. सतत चेहऱ्यावर हास्य, प्रचंड काम करण्याची ऊर्जा शक्ती, चेहऱ्यावर चष्मा, कुठेही थांबून डोकं विंचरण्याची त्यांची ती सवय, कुठलीही सभा सहज जिंकणे, विरोधी पक्षाचे नेते जरी स्टेजवर असले तरी हसत हसत त्यांचे चिमटे काढणे, हजरजबाबी नेता म्हणून त्यांची आज ओळख जगाला होती. सकाळी 9 वाजता चालू झालेल्या या अभिवादन सभेला संपूर्ण देशमुख कुटुंब उपस्थित होते. परंतु लहान थोरांपासून वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, संघटना, व्यापारी, प्रशासकीय अधिकारी, सर्वसामान्यांपासून ते पत्रकारांपर्यंत प्रत्येकजण आपल्या या लाडक्या नेत्याला यावेळी अभिवादन करताना दिसून येत होते. देशमुख कुटुंबातील आईसाहेब म्हणजेच वैशालीताई देशमुख, दिलीपरावजी देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, तसेच पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना, महानगरपालिका आयुक्त मानसी मीना आदी प्रमुखांसह अनेक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी धर्मवीर भारती, दीपक कोटलवार, श्रीकांत हिरेमठ, मनोज देशमुख, सूर्यकांत कात्रे, डॉक्टर बालाजी सोळंके, रोहित दयाल, सतीश साळुंके आदीसह लातूर पॅटर्न चॅनलचे मुख्य संपादक अशोक देडे यांनीही यावेळी विलासराव देशमुख यांना अभिवादन केले.